आधी कानात कुजबुजले आणि मग हसले असं आव्हाड यांनी म्हटलेलं आहे. आव्हाड आणि राणेंची गळाभेट झालेली आहे. आव्हाड हे राणेंच्या कानात काय म्हणाले असतील याचं कुतूहल यामुळे निर्माण होत आहे. तसंच राजकीय वर्तुळात सध्या या भेटीची चर्चा आहे. आपण पाहतोय या दृश्यांमध्ये नितेश राणे आणि जितेंद्र आव्हाड यांनी आमनेसामने येताच एकमेकांची गळाभेट घेतली आणि नंतर आव्हाड हे नितेश राणे यांच्या कानात काहीतरी कुजबुजले आणि त्यामुळे नक्की काय बोलणं झालं यांचं, या दोन्ही नेत्यांचं, अशी चर्चा आता रंगाला सुरुवात झाली आहे. आपण पाहतोय जितेंद्र आव्हाड, राष्ट्रवादी Congress Sharad Pawar गटाचे जितेंद्र आव्हाड आणि नितेश राणे, मंत्री नितेश राणे हे एकमेकांना भेटले दालनात आणि त्यानंतर त्यांनी आव्हाडांनी नितेश राणे यांच्या कान कानात काहीतरी सांगितलं. नक्की काय चर्चा झाली या दोघांमध्ये याबद्दलची माहिती सध्या उपलब्ध नाहीये. या भेटीबद्दल राजकीय वर्तुळात चर्चा होते. चेतन किर्दत आमचे प्रतिनिधी आमच्याबरोबर आहेत. चेतन, जेव्हा कधीही असे दोन सत्ताधारी आणि विरोधी विरोधी पक्षातले नेते किंवा मंत्री हे एकमेकांना भेटतात तेव्हा अशाच चर्चा होतात. एरवी एकमेकांवर शिंतोडे उडवणारे आणि एकमेकांवर आरोप प्रत्यारोप करणारे नेते अशा प्रकारे भेटलेले आहेत. राणे आणि आव्हाडांच्या या भेटीबद्दल काय सांगता येईल?
स्नेहा, खरं पाहायचं झालं तर येत्या गुरुवारी नितेश राणे यांच्याकडून गरवारे क्लब या ठिकाणी जेवणाचं आयोजन जे आहे ते पत्रकार बंधू असतील किंवा राजकीय नेते असतील या सर्वांसाठी करण्यात आलेलं आहे. आणि खरं तर त्याचसाठी मंत्री नितेश राणे जे आहेत ते अनेक राजकीय नेत्यांना जे आहेत ते आमंत्रण देताना आपल्याला पाहायला मिळत आहेत.
नक्कीच, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल चेतन.